हॅलो यूट्यूब लवर्स, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं Everyday wonders diary मध्ये. तर चला आज आपण dal bati बघतोय. तर डाळ बाटीसाठी पाच प्रकारच्या डाळी घ्यायच्या आहेत. तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, हरभरा डाळ हे प्र समान प्रमाणात घ्यायचे आहे. म्हणजे प्रत्येकी एक वाटी, एक एक वाटी घेतलं सगळं तर अर्धी वाटी ही उडदाची डाळ घ्यायची आहे. आणि या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि कुकरला मीठ आणि हळद टाकून शिजवून घ्यायचे. तरी मी तर हळद मीठ टाकून कुकर लावून घेते आणि तीन शिट्ट्या काढून घ्यायचे. आणि इकडं आपण घेतले गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ जी माझ्याकडं वाटी आहे त्या वाटीनं मी तीन वाट्या घेतलेलं आहे. हे चांगलं चाळून घ्यायचं आहे आणि त्याच वाटीनं अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त बेसन पीठ घेतलेलं आहे, ते पण चाळून घेतलं. आणि नंतर त्या सेम वाटीनं अर्ध्या वाटीला थोडासा कमी रवा घालून घेतलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक चमचा ओवा घालायचा आहे हातावर चोळून आणि दोन चमचे तूप घालायचं आहे. मी गाईचं तूप वापरले त्यामुळे कलर असा दिसतोय. आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा आपला खायचा सोडा घालायचा आहे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप वगैरे सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं पाणी घेऊन पीठ चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण मोदकाची कणिक मळतो तशीच मळायचे आणि मळून नंतर मग एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवून द्यायचे, म्हणजे कणिक चांगली फुलते. तोपर्यंत आपल्या इकडं डाळीचाही कुकर झालेला आहे. बघा मस्त डाळ शिजलेली आहे. तर आता याच्यासाठी आपण तडका आणि मसाला करून घेऊया डाळीसाठी. तर कढईमध्ये तेल घातलेलं आहे तीन ते चार चमचे आणि याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग घातलेलं आहे फोडणीला. ते चांगलं फुललं की मग त्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चिरलेला कांदा. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर राजस्थानी जे प्रकार असतात त्याच्यामध्ये तुपाचा खूप वापर होतो सगळ्याच गोष्टीत, पण मी तर दाल बाटीमध्ये कमीत कमी तुपात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी कढीपत्ता घातलेला आहे, सुकलेला आहे. तुमच्याकडे जर ताजा असेल ओला तर तो तुम्ही वापरू शकता. आणि ते मीडियम साईजचा एक टोमॅटो घेतलेला आहे. कांदा भाजला की मग तो टोमॅटो याच्यामध्ये घालून घेतला आहे. आणि इथं काही सुके मसाले आहेत, जसे धनेपूड आहे, किचन किंग मसाला आहे, लाल तिखट आणि काश्मीर रेड चिली पावडर हे एक एक चमचा घेतलेला आहे, ते घालून घेतलं. टोमॅटो थोडासा एक एखादा मिनिट परतून घेतल्यानंतर हे सगळं घालून घेतलं त्याच्यामध्ये. आणि मसाले पण थोडेसे परतून मग त्याच्यामध्ये गरम पाणी थोडंसं घालून घेतलं आणि एक तीन ते चार मिनटं हे झाकून मसाले असे शिजवून दिले, म्हणजे टोमॅटो पण एकदम सॉफ्ट होईल आणि मसाला पण एकदम तेल सुटेपर्यंत भाजला जाईल. तर मसाला तर तेल सुटेपर्यंत भाजून झाला की मग परत ते डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे हलवून आणि याच्यामध्ये कसुरी मेथी घालायची, एक चमचा तूप घालायचा आहे. आणि आता बारीक गॅसवर एक उकळी काढून घ्यायची डाळीला, म्हणजे मसाला त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल, मसाल्यांचा त्याच्यामध्ये स्वाद चांगला उतरेल, टेस्ट उतरेल त्याच्यामध्ये. आणि एक उकळी झाली की गॅस बंद करून द्यायचा आहे. तर आपल्या इकडं दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. बघा पीठ चांगलं फुललंय आणि भिजले पण चांगले कणिक. तर थोडीशी मळून घ्यायची, जास्त पण नाही मरदायची, थोडीशी फक्त मळून घ्यायची. आणि तेलाचा हात घेऊन कणिक थोडीशी मऊ करायची, म्हणजे हाताला चिटकणार नाही. आणि आता तुम्हाला जेवढ्या साईजची हवी तेवढ्या साईजचे गोळे तोडून याची बाटी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी गोळा हे घेऊन अशी पारी तयार करायची आहे. आणि जसं आपण मोदक करतो ना तसं मध्ये पोकळ ठेवायचं आहे आणि मोदकासारखं हे करून गोळा गोळा करून ते कडा त्याच्या नंतर परत गोल करायचा हलक्या हातानं. आतमध्ये पोकळच राहिलं पाहिजे, म्हणजे आतून पण बाटी अशी पोकळ होईल आणि आतून चांगली भाजली जाईल, कच्चं राहणार नाही. आणि नंतर मी अशी थोडीशी डिझाईन करून घेतले सुरीनं.
तर अशा पद्धतीने सगळ्या बाट्या करून घ्यायचे. आता या दोन प्रकारे दोन तीन प्रकारे आपण भाजू शकतो. तर मी इथं आप्पे पात्रामध्ये भाजणार आहे. तुम्हाला जर आप्पे पात्र नसेल, कुकरमध्ये भाजायचं असेल तरी कुकरमध्ये स्टँड ठेवायचं खाली आणि त्याच्यावरती प्लेट ठेवायची. प्लेटला तेल तूप काहीतरी लावायचं आणि त्याच्यामध्ये या बाट्या ठेवायच्या आणि जेवढा टायमिंग आप्पे पात्रात लागणार आहे तेवढाच कुकरला लागेल. आणि कुकरची शिट्टी आणि रिंग काढायची आणि झाकून ते शिजवून घ्यायचं, भाजून घ्यायचं. आणि तुम्ही ओव्हनमध्ये पण करू शकता. तर इथं आप्पे पात्रात मी तूप घालून घेतलेलं आहे सगळ्या ह्याच्यात, अर्धा अर्धा चमचा. आप्पे पात्र गरम झाल्यानंतर तूप टाकले आणि मग गॅस एकदम मंद आचेवर करायचा आणि मग त्याच्यामध्ये सगळ्या बाट्या घालून घ्यायच्या. आणि नंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं त्या बाट्या चांगल्या भाजून द्यायच्यात. पंधरा मिनिटांना बघा छान फुलल्यात बाट्या. आणि आता पलटून बघूया आपण. बघा खूप छान कलर आलाय. असा कलर दोन्ही बाजून येईपर्यंत आता आलटून पलटून भाजायचे. आता बाट्या पलटल्या की अशाच एक दहा मिनिटं भाजायच्या आणि नंतर तूप टाकायचं वरून, म्हणजे खालच्या बाजून पण चांगल्या क्रिस्पी होतील. आणि आता तूप टाकून परत एक दहा मिनिटं कंटिन्यू अशाच भाजून द्यायचे एक बा दुसऱ्या बाजून. आणि दहा मिनिटांनी बघा खालच्या बाजून पण चांगल्या भाजतायत. आणि ज्या वाट्यांचा कलर आलाय त्या तुम्ही काढून घेतल्या तरी पण चालेल, ज्यांचा आला नाही त्या बाट्या अजून थोडा थोडा वेळ आलटून पलटून कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असाच गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. आणि आपल्या बाट्या तयार झाले आहेत. हे बघा वरून एकदम अशा खुसखुशीत दिसतायत, कडक दिसतायत, पण आतून एकदम सॉफ्ट झालेले आहेत आणि आतपर्यंत भाजल्या गेलेले आहेत. तर आता बघू शकताय तुम्ही खूप छान लागतात बाट्या टेस्टला. आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि चार तीन चार बाट्यात तर पोट भरतं, पोट भरेल अशी रेसिपी आणि खूप हेल्दी रेसिपी आहे. आता आपण चुरमा करून घेऊया. चुरमासाठी तो तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये करायचं आहे तितक्या बाट्या तुम्ही अशा ते तुकडे तुकडे बारीक बारीक तुकडे करून घ्या. आणि बाटी थंड व्हायला ठेवा तुकडे करून. पूर्ण थंड झाली की मग ते काय करायचे, तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. असे एकदम बारीक तुकडे करून पूर्ण थंड झाल्यावर करायची प्रोसेस, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची. इकडे बघा परीनं खायला सुरू केलेलं आहे. परीला बाटी खूप आवडते आणि ती सांगत होती छान झाली म्हणून. तर असं थोडं थोडं थांबून थांबून असं रवाळ एकदम बारीक करून घ्यायचं आहे. एक कंटिन्यू मिक्सर चालू करायचं नाही, स्प्लिट मोडला असा थोडा थोडा थांबून थांबून चालवून मग हे करायचं आहे. आणि त्याच्यानंतर जो आपण बाटी मिक्सर लावून घेतलेले तर ती कढईमध्ये थोडंसं तूप टाकून एक दोन मिनटं चांगले मीडियम गॅसवर परतून घ्यायचे. म्हणजे त्याचा जो कच्चापणा असेल किंवा किंवा जर मॉइश्चर असेल तर ते पूर्ण निघून जाईल आणि असं खमंग चुरमा तयार होईल. असं मीडियम गॅसवर दोन मिनटं असं कंटिन्यू परतून घ्यायचं आहे, म्हणजे लागणार नाही खाली आणि सगळ्या बाजूनं सगळा चुरमा खमंग भाजला जाईल. आणि आता दोन मिनिटानं चुरमा छान भाजला गेलाय. एका प्लेटमध्ये काढून पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे, पसरून ठेवायचा आहे, पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे. आणि आता पूर्ण चुरमा थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर, वेलची आणि बडीशेप बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं गोड आवडतं त्या प्रमाणात करून घ्या. आणि हे याच्यामध्ये चुरम्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पण हे पूर्ण चुरमा थंड झाला की मग मिक्स करायचं आहे, नाहीतर साखरेमुळे काय होईल, चुरम्याला पाणी सुटू शकतं. आणि आपला dal bati आणि चुरमा तयार झालेला आहे. तर कसं खायचं ते सुद्धा मी दाखवते, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी. तर काय करतात, डाळीमध्येच डाळीची जी प्लेट असते ना, तर त्याच्यामध्येच असं बाटी तोडून टाकतात तुकडे करून आणि मग डाळीमध्ये मिक्स करून ते खातात. तर बाटीचे पण वेगवेगळ्या प्रकारे बनवतात, त्याचे पण वेगवेगळ्या प्रकार आहेत. मसाले बाटी पण असते, त्याची रेसिपी मी अपलोड करेन. तर खाऊन घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.